नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघताय प्रतिपक्ष. मित्रांनो, मन खूप विषण्ण आहे. गेल्या जवळजवळ 20 तासामध्ये सारखं वाटत होतं, पण काही करावंसंही वाटत नव्हतं. कधीकधी आयुष्यात असे प्रसंग येतात की आपणच उच्चारलेले शब्द असे उलटून अंगावर येतात आणि सणसणीत थप्पड मारतात की मेंदू सुन्न होऊन जातो. तुम्हाला मित्रांनो तो शोले सिनेमा आठवतो? तो शोले सिनेमा जो आहे त्यामध्ये एक तो ए.के. हंगलने एक मुस्लिम वृद्ध गृहस्थाची भूमिका केलेली होती आणि तो आंधळा असतो आणि त्याचा काहीतरी नातू वगैरे कोण तो मारला गेलेला आहे आणि त्यामुळे सगळं गाव सुन्न झालेलं आहे, आवाज नाही. तो म्हणतो इतना सन्नाटा क्यों है भाई वगैरे. अर्थात शोलेचं तुम्हाला माहिती आहे की डझनभर तरी असे संवाद काढून दाखवता येतील की ते खूप लोकप्रिय झाले, सार्वत्रिकरित्या कुठे ना कुठे संदर्भासाठी वापरले गेले. कितने आदमी थे, कालिया तेरा क्या होगा वगैरे. तसा हा एक डायलॉग आहे, इतना सन्नाटा क्यों है भाई. पण त्यामध्ये आणखीन एक संवाद आहे, तो हंगल नावाचा जो मुस्लिम दाखवलेला आहे, हंगल म्हणजे तो नट होता, त्याने जे पात्र रंगवलं होतं तो त्या लोकांना म्हणतो की जिंदगी में सबसे बडा बोझ क्या होता है मालूम है? जेव्हा मुलाच्या मृतदेहाला खांदा द्यावा लागतो ते ओझं खांद्याला आवरत नाही, सांभाळता येत नाही. मित्रांनो, मी अशा सिनेमा संवादांची अनेकदा खिल्ली उडवलेली आणि याही संवादाची खिल्ली माझ्या आठवणीप्रमाणे माझ्या लिखाणात कधीतरी दोनदा उडवलेली आहे, टिंगल केलेली आहे. हे भावनेला हात घालणारे डायलॉग कशाला लिहितात, यातून काय निष्पन्न होतं वगैरे वगैरे, असलं शहाणपण मी पण केलेलं आहे. त्यात आलेली जी भावना आहे ना ती मला कळलेली नव्हती असं आता जाणवतं.
कारण माझा एक पत्रकार मित्र होता, तो उर्दू स्कॉलर होता. पुढे तो चित्रपट संवाद लिहिता लिहिता चित्रपट कथा, पटकथा, संवाद असं सगळं करत गेला. चांगल्या चांगल्या सिनेमामध्ये त्याने काम केलं. तो एकदा त्याला मी विचारलं होतं की तुम्ही ह्या पटकथा लिहिताय, संवाद लिहिता, हे अतिशयोक्ती नसते का? तेव्हा त्याने मला सांगितलं होतं की हां, भावनेला हात घालणं चालतं म्हणालं, भावनेला हात घालावाच लागतो, नाही तर सिनेमा चालणार नाही. पण म्हणाल तू ज्याला अतिशयोक्ती किंवा कल्पना विलास म्हणतो ना, सत्य त्याच्यापेक्षाही भीषण आणि भयंकर असतं. जोपर्यंत तुम्ही त्या अनुभवातून जात नाही तोपर्यंत तुम्हाला तो सगळा कल्पना विलास वाटतो. त्याने सांगितलं तेव्हाही मला ते पटलेलं होतं असं बिलकुल नाही. पण काल शुक्रवारी ज्यावेळेला आमचा अश्विन अघोर गेल्याची बातमी आली तेव्हा मित्रांनो तेच शब्द, तीच टिंगल मी केलेली उलटून अंगावर आली आणि सणसणीत चपराक हाणली मला. कारण मला ते पहिल्यांदा जाणवलं, आयुष्यात पहिल्यांदा जाणवलं की कुठचं ओझं खांद्यावर परवडत नसतं, सांभाळता येत नसतं. अश्विन मुलासारखा होता मित्रांनो, मुलासारखा होता. सोशल मीडियाने गेल्या 12 वर्षामध्ये माझा परिवार आणि गोतावळा इतका पसरून टाकला ही कोण कुठे कोणाच्या पोटी जन्माला आलेली पोरं इतकी येऊन बिलगली. मित्र म्हणून आली आणि मुलं होऊन राहिली, हरवलेल्या बापासारखी जवळ आली शोधत. अश्विन त्यापैकी एक होता, अश्विन त्यापैकी एक होता. आणि प्रामाणिकपणे सांगतो मित्रांनो, मला हॉस्पिटलमध्ये जायला आवडत नाही. तिथलं ते वातावरण सुन्न, विषण्ण, निराशाग्रस्त, वैफल्यग्रस्त वातावरण मला बघायला सुद्धा आवडत नाही. आणि म्हणून जवळजवळ 13-14 दिवसापूर्वी अश्विनला ॲडमिट केला तेव्हा मी पुण्याला निघालेला होतो आणि राधिकाचा फोन आला, अश्विनच्या पत्नीचा. म्हटलं आल्यानंतर बघतो, पण मी जाऊ शकलो नाही आणि त्याच्या अंत्यदर्शनाला सुद्धा, अंत्यविधीला सुद्धा जाऊ शकलो नाही, कारण तसा अश्विन बघायचा नव्हता. यापूर्वी माझ्या आयुष्यात असे 2 प्रसंग येऊन गेलेत की अतिशय जवळचे मित्र गेले, हे म्हणजे त्यांचं अंत्यदर्शन घेण्याची हिंमत झाली नाही की अंत्यविधीत सहभागी व्हायची हिंमत झाली नाही.
ते जग सोडून गेले, स्वीकारता आलेलं नाही मला. अश्विन हा त्यातला तिसरा आहे, तिसरा आहे. मला माहिती नाही मी त्या राधिकाला भेटेन पहिल्यांदा या घटनेनंतर तेव्हा काय होईल. मित्र म्हणून ही मुलं आली जवळ, मित्र म्हणून आली. सोशल मीडियातून वेगवेगळ्या कारणांनी जे काय जाळं तयार झालं त्याची ताकद किती आहे याचा साक्षात्कार घडवून अश्विन गेला. खरं सांगतो मित्रांनो, हे सगळं कळल्यानंतर आमचा सुशील कुलकर्णी आणि प्रभाकर सूर्यवंशी यांनी मदतीचं आवाहन केलं आणि 24 तासात अक्षरशः पैशाचा पाऊस पडला तुम्हा सगळ्या लोकांनी. आणि लक्षात ठेवा, मी आवाहन केलेलं नव्हतं, माझ्या गोतावळ्यातल्या ह्या पोरांनी केलं, पण ते आवाहन करायची माझी हिंमत झाली नाही, कारण मला तो गंभीर आजारात आहे, मन स्वीकारत नव्हतं. ज्या वेळेला मला 4 तारीखला मला आठवतं मी पुण्याला चाललो होतो आणि त्याला असं ॲडमिट केलं आहे ज्युपिटरला, हे सांगणारा राधिकाचा फोन आला. आबा आणि मी बरोबर होतो, आबा माळकर. आबाकडे फोन आला, मी घेतला. तिला म्हटलं तू बाकी पैशाची खर्चाची चिंता करू नको, तू उपचाराकडे लक्ष दे. मनात मित्रांनो पाल चुकचुकते कधी कधी, अस्वस्थता येते, सत्य समोर दिसत असतं, नाहीतर नाटकं करणारे शेकडो लोक असतात. मृत्यू समोर दिसला वगैरे नाटकं करून आपली राजकीय पोळी भाजून घेणारे शेकड्यांनी असतात. पण ती जी आहट असते ती मनाचा थरकाप उडवणारी असते. मी राधिकाला म्हटलं होतं तू निश्चिंत राहा, आकाश पाताळ एक करू, खर्चाची चिंता करू नको, तू जे जे काय करता येईल ते कर. पण मनात पाल चुकचुकली होती. याचं कारण असं होतं मित्रांनो की मला वाटतं 8-10 महिन्यापूर्वी कधीतरी अश्विनला ॲडमिट केलेला होता आणि त्याला नेमकं काय होतंय, पोटात का दुखतंय, लिव्हरचा प्रॉब्लेम काय आहे याविषयी काही ठरत नव्हतं आणि त्यामुळे मनात पाल चुकचुकलेली होती. त्याला म्हटलं, आणि त्यानंतर तो बरा पण झाला. मध्ये तुम्हाला आठवत असेल 8-10 महिन्यापूर्वी जवळजवळ महिनाभर आपलं चॅनेल, यूट्यूब चॅनेल तो चालवू शकला नव्हता. पण दुर्दैव कसं असतं बघा मित्रांनो, त्यानंतर तो बरा झाला, परत व्हिडिओ त्याने टाकायला सुरुवात केली. ज्यावेळेला त्याचा पहिला व्हिडिओ बघितला तेव्हा मी त्याला फोनवरच सांगितलं, तुझी तब्येत बरी झाली असं मला वाटत नाही. त्यांनी उडवाउडवी केली.
दोन तीनदा फोनवर बोलल्यानंतर मी समोरून त्याला गाठून समोर बोलवून प्रश्न विचारले, तेव्हाही त्यांनी निदान मला तरी असं वाटत होतं हा उडवा उडवी करतोय, आयुर्वेदिक ॲलोपॅथी कसले कसले उपचार करत होता माहीत नाही, पण ज्या आजाराचं निदान होत नाही, माझं डोकं चालत नव्हतं. आणि मित्रांनो, ही एक गोष्ट अशी आहे की जिथे आपली विवेकबुद्धी काय ती तर्कबुद्धी सगळी लुळी पांगडी निपचित होऊन पडते आणि आपण काही करू शकत नाही. ही जी हतबलता आहे ना, ती अक्षरशः घुसमटून टाकते. आणि मी खरं सांगतो मित्रांनो, माझ्या मनात आशंका होती, पाल चुकचुकलेली होती आणि त्या अवस्थेत त्या नळ्या वगैरे लावलेल्या रुग्णशय्येवरच्या, ऑक्सिजन कुठे काय आणखीन काय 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 काय, हे मला बघवत नाही मित्रांनो. मला ती जीवनाची, जगण्याची, माणसाची विटंबना वाटते, नाही बघवत. आणि म्हणून मी त्याला बघायला जाऊ शकलो नाही. आणि दुसरी गोष्ट, मी त्याला जे बोललो होतो की तुझा व्हिडिओ बघितल्यानंतर मला वाटतं की नंतर समोर भेटलो आम्ही, दोन तीनदा भेटलो, मी त्याला शिव्या पण घातल्या. या सगळ्या पोरांना मी मध्ये राग आला की काहीतरी उगाचच शिव्या वगैरे पण घालतो. तो म्हणाला नाही मी सगळं करतोय वगैरे वगैरे. पण का कोण जाणे, मला 10 वर्षापूर्वी 8 वर्षापूर्वी भेटलेला अश्विन आणि त्या आजारातून उपचार केल्यानंतर बरा झालेला अश्विन यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडत वाटत होता. मी तो काय राधिकाला पण शिव्या घातलेल्या आहेत, ह्याची तब्येत बरोबर नाही का कोण जाणे मित्रांनो, मनात पाल चुकचुक. कारण ज्या आजाराचं निदान होत नाही त्याचे उपाय तरी बरोबर होतात ते ठरवायचं कसं? हा गुंता मी सोडवू शकत नव्हतो माझ्या तर्कबुद्धीने, विवेकबुद्धीने. त्यामुळे मी अधिकधिक चिडचिडा झालेलो होतो. मी शेवटी त्याला म्हणालो, तू तुझेच जुने व्हिडिओ आहेत 2 वर्षापूर्वीचे, ते काढून बघ आणि आताचा व्हिडिओ कम्पेअर कर, तुलना कर. तेव्हाचा तू दिसतोस, जिवंत बोलताना दिसतोस, आताचाही दिसतोस, तुला फरक कळेल. पण मित्रांनो, नाही ऐकलं त्याने. आणि तो तरी काय करेल, शेवटी तोही डॉक्टर नव्हता, डॉक्टर जे सांगतील ते ऐकावं लागत होतं. आणि दुर्दैवाने डॉक्टरांमध्ये पण मतभेद असतात. पण शेवटी आपला देह, आपला जीव, आपलं शरीर ही एक प्रयोगशाळा बनून जाते. आणि आपल्या सजीव देहाची प्रयोगशाळा झालेली मला बघायला सुद्धा आवडत नाही.
योगायोगाने 2024साठी निवडणुकीच्या निमित्ताने मी माझा अंदाज व्यक्त करणारं पुस्तक लिहिलं आहे आणि त्याचं प्रकाशन आत्ता रविवारी होणार आहे. 2019 साली आणि 2014मध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीचे अंदाज व्यक्त करणारी मी पुस्तकं लिहिली होती आणि 2019च्या माझ्या पुस्तकाचं इंग्रजी भाषांतर अश्विनने केलेलं होतं. यावेळचं पुस्तक छापलेलं बघायला सुद्धा अश्विन नाही आहे. या अशा माझ्या एक फेसबुक पोस्ट आणि तो ब्लॉग त्याचं इंग्रजीत भाषांतर करण्याच्या निमित्ताने अश्विनने कधीतरी 12 वर्षापूर्वी माझ्याशी संपर्क साधला होता, 2011-12 असा. तिथून आमचा परिचय झाला. बघता बघता हा मुलगा जवळ आला आणि मुलासारखा झाला. मला आठवतं शरद पोंक्षेच्या पुस्तकाचं मुलुंडला प्रकाशन होतं आणि त्या प्रकाशनामध्ये अश्विन पण आलेला होता आणि माझे हातातला पाऊच आहे तो राधिका सांभाळत होती. कोणीतरी बोलता बोलता तिथे राधिकाला छेडलं, तू भाऊंची मुलगी आहेस का? ती बेधडक हो म्हणाली मित्रांनो. आणि नंतर त्याच महिलेने मला पण विचारलं, ही तुमची मुलगी आहे का? म्हटलं हो, मुलगीच आहे, नाहीतर रोज शिव्या कशाला खाईल माझ्याकडून? खऱ्या बापाकडून शिव्या खाल्ल्या नसेल इतक्या माझ्याकडून ओरडा आरडा चिडचिडा म्हातारा ह्या पोरांनी सहन केलेला आहे. ती राधिका टाहो फोडून धाय मोकलून रडताना बघण्याची हिंमत नाही आहे मित्रांनो. तेव्हा तो भार, ते दुःख हलकं होईपर्यंत थांबणं आवश्यक आहे. आणि खरं सांगतो, 24 तासात जितका विचार करतोय, TV चालवतोय, हे करतोय, पण काय कशावर बोलावं तेच कळत नाही आहे. डोकं नाही चालत मित्रांनो, सुन्न झालं डोकं. काय वय आहे या पोरांचं? ते शोले सिनेमातला जो डायलॉग मी तुम्हाला सांगितला, खांदा देणाऱ्याला खांदा द्यायची वेळ येते ना, भयंकर भयंकर असतं मित्रांनो, भयंकर असतं. आणि म्हणून मी आवाहन पण करू शकलो नाही, कारण तो इतका मृत्यूशी झुंज वगैरे सुशील किंवा आमचा प्रभाकर बोलला, ते शब्द मला बोलायची हिंमत नव्हती, मी प्रामाणिकपणे सांगतो.
पण या सगळ्या ह्याच्यात कसली झुंज, मृत्यूशी झुंज वगैरे, पण या गेल्या 4 वर्षामध्ये यूट्यूबर म्हणून किंवा त्याच्या आधी ब्लॉग म्हणून सोशल मीडियातून ओपन प्लॅटफॉर्मवरून आम्ही जे काय करतोय त्याची व्याप्ती किती आहे हे जाता जाता अश्विन सांगून गेला. कारण त्या अश्विनला यूट्यूबसुद्धा मीच सुरू करायला लावलं होतं. मला माहिती होती त्याच्याकडे क्षमता आहे, तो आहे, आबा माळकर आहे, या दोघांचे यूट्यूब चॅनेल मी सक्तीने 2 वर्षापूर्वी सुरू करायला लावले होते. त्यांच्या चॅनेलची नावं पण मी ठरवली होती. डोकं नाही चालत मित्रांनो, डोकं नाही चालत. आणि म्हणून ते अंत्यदर्शन पण मला नको आहे. मी जसा बघितला आहे तो माझ्या आठवणीत आहे, तोच अश्विन मला तसाच ठेवायचा आहे. त्यामुळे त्या अवस्थेत बघण्याची हिंमत नाही आणि इच्छा पण नाही, प्रामाणिकपणे सांगतो. माझ्या आठवणीत आहे अश्विन, तो राहणार, तुमच्या आठवणीत आहे तो राहणार. आणि माझ्या डोक्यात एक वेगळा विचार आला की शेवटी ज्यांनी कोणी एवढं अगदी आपल्या आपल्या कुवतीनुसार जी प्रचंड मदत केली उपचारांच्यासाठी, खर्च येईल तो भरण्यासाठी, त्या सगळ्यांचा अश्विनसुद्धा आठवणीतला आहे, बघितलेला आहे, घनघोर चॅनेलमधला आहे. तो आठवणीतला अश्विन जाऊ द्यायचा नाही हातचा. मग त्यासाठी काय करावं याचा मी विचार करतोय. त्या पोरीला, राधिकाला भेटण्याची हिंमत माझ्यामध्ये यावी यासाठी तुम्ही दुवा करावा ही अपेक्षा, कारण मला माहिती आहे ती पोरगी टाहो फोडून रडणार आहे मला बघितल्यावर. मित्रांनो काय बोलू, माणूस हा आठवणींचा गुंता असतो. मेमरी आपल्याला शब्द आता पाठ झाला आहे, मोबाईल असो, कॉम्प्युटर असो, सगळ्या बाबतीत डिजिटलमध्ये मेमरी, मेमरी, मेमरी. माणूस म्हणजे मेमरीज, आठवणी असतात. कॉम्प्युटरच्या आठवणी डिलीट करता येतात, जिवंत माणसाच्या आठवणी डिलीट करता येत नाही, तो जिवंत असेपर्यंत. आणि डिलीट केल्या तर त्याला तो कोणही हे सुद्धा आठवत नाही. आणि म्हणून अश्विन ठीक आहे, जगातून गेला असेल, त्याचा अंत्यविधी वगैरे होईल, झाला असेल, पण अश्विन तुमच्या आमच्यातून जाऊ शकत नाही. तो कसा टिकवायचा याचा विचार करतोय, त्याचं संगोपन कसं याचा विचार करतोय. बघू काय सुचतं मित्रांनो. आत्ता इथेच थांबतो. नमस्कार.